गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
एसपी सोमनाथ घुर्गे साहेबांना दुसऱ्यांदा स्टील रॉड्स चोरी प्रकरणाची बातमी प्रकाशित केली असून आताही हाताची घडी तोंडावर बोट ठेवणार का? ट्रान्सपोर्ट स्टील चोरी गोविंदाच्या सेवेला रायगड पोलिसांचे संरक्षण. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना सबळ पुराव्यानिशी बातमी व निवेदने आणि गुन्हेशोध यूट्यूब चॅनलवर खळबळजनक देऊनही एसपी सोमनाथ घुर्गे साहेब स्टील रॉड्स चोरी प्रकरणी आताही हाताची घडी तोंडावर बोट ठेवणार आहेत का? आणि हो, ट्रान्सपोर्ट गोविंदा स्टील चोरी गोविंदाच्या सेवेला रायगड पोलिसांचे संरक्षण असे म्हटले तर वावगे ठरू नये. अलिबाग रायगड पोलीस मुख्यालयामधील काही वरिष्ठ पोलीस अधिकारी व खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन तथा संरक्षणाखाली अवैध धंदा सुरू आहे. तालुका खालापूर, सावरोली गाव, एक्सप्रेस टोल प्लाझाजवळ महानगर गॅस पंप समोर असलेल्या राजस्थान हॉटेल ढाबा उजवीकडील बाजू बंद अवस्थेत असलेली इमारतीच्या लगत मोकळ्या जागेवर पार्किंगच्या आड मोठ्या प्रमाणात किमती मालांची चोरी होत आहे. अवैध धंद्याचे संचालक करणारे गोविंद वसंत कदम बिट्टू नामक इसमच्या संघटित 16 जणांची टोळी कार्यरत आहे. येथे ट्रेलर, लॉरी, ट्रक, टेम्पो आणि कंटेनर या जड वाहनातून नामांकित कंपनीच्या विविध आकारमानाच्या लोखंडी रॉड्स, अँगल, चॅनल, पत्रा, पट्ट्या, तार, पाईप, प्लेट, लेथ मशीनवरील लोखंडाच्या चुरा, जस्त, तांबे, पितळ, निकेल, पारा चोरी काही दिवसांपासून सकाळपासून रात्री ते पहाटेपर्यंत करण्यात येत आहे. संबंधित जड वाहनांचे संबंधित ड्रायव्हरांना रोख रकमेचे आमिष देऊन त्यांच्या संगमताने जड वाहनातून ठराविक वजनाप्रमाणे मालांचे अपहार केला जात आहे. अंदाजे रोज नगद स्वरूपात 10-15 लाख रुपये नफा होत असताना संबंधित असलेल्या शासकीय अधिकारी यांना प्रतिमहा ठराविक काही लाखो रुपयांची लाच उपरोक्त नमूद माफियाद्वारे मिळत असल्याने बेकायदेशीर धंद्यावर कारवाई करण्यात येत नाही. सक्रिय माफियांच्या टोळीच अधिकृत आस्थापना असून त्याच्या आड दुसऱ्यांच्या किमती मालमत्तेचे अपहार व चोरी करीत असून केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या आयकर व त्यावर अधिभार, मूल्यवर्धित कर, राज्य विक्री कर, केंद्रीय विक्री कर, व्यवसाय कर, GST, मुद्रांक शुल्क, केंद्रीय उत्पादन शुल्क, राजस्व शुल्क कर रूपी कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवण्यात येत आहे. अवैध धंद्याच्या अड्ड्यावर सक्रिय माफियांची टोळी संबंधित जड वाहनातील ड्रायव्हरला मालाच्या वजनानुसार भाव ठरल्याप्रमाणे रोख रकमेचे पाकिटे देत असतात. संबंधित ड्रायव्हरच्या संगमताने जड वाहनातून ठराविक वजनाप्रमाणे विविध लोखंडी ऐवजांची किमती माल काढून तेवढ्याच वजनाचे खड्डी, माती, दगड, ग्रीट ने भरून ठेवलेले प्लॅस्टिक बारदाने असलेल्या गोणीचे अथवा पाणी भरून असलेले प्लॅस्टिक can जड वाहनात लपविण्यात येते. त्यामुळे जड वाहनातील विविध प्रकारच्या लोखंडी रॉड्स, अँगल, चॅनल, पत्रा, पट्ट्या, तार, पाईप, प्लेट, लेथ मशीनवरील लोखंडचा चुरा, जस्त, तांबे, पितळ, निकेल, पारा किमती मालमत्तेच्या मूळ वजन जे मालासोबत ड्रायव्हरला जवळ देण्यात आलेले बिल्टी चलनातील वजनाप्रमाणे असतोल साधला गेल्यामुळे ऑर्डरनुसार मागविण्यात आलेल्या मालातील हेराफेरीची कोणतीही शंका येत नाही. अवैध धंद्याच्या अड्ड्यावर माफियांची टोळी जड वाहनामधील मालमत्तेची चोरी करीत असताना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी माफियांचे 4 मोटरसायकली व 2 कार मुख्य रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तथा इतर वाहनावर बारकाईने लक्ष ठेवून असतात. पाळतीवर असलेले लोक अवैध धंद्याच्या अड्ड्यावर पार्किंग केलेल्या जड वाहनातील माल काढणाऱ्या चोरांशी, ड्रायव्हरांशी सबकुछ ठीक असल्याचे मोबाईलवर वरून सांगत ठराविक वजनाने प्रमाणे किमती माल काढण्यात येते. या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी लक्ष केंद्रित करून अवैध धंद्यावर आणि लाचखोरी तत्काळ कारवाई करावी अशी मागणी सामाजिक राजकीय कार्यकर्ते आणि पत्रकारांनी केली आहे.